नागपूरहून गोव्यात शक्तीपीठ महामार्ग नेत गोव्यात कोणतं शक्तीपीठ दाखवणार आहेत असा सवाल राजू शेट्टी यांनी केलाय. नागपूरहून गोवा विमान तिकीट तीन हजार नऊशे रुपये आणि गाडीनं पेट्रोल लागणार दहा हजारचं असा टोलाही हाणलाय.
प्रश्न मला अनेक दिवसापासून पडलेला आहे की हे गोव्याला नेमकं कशासाठी चालले आहेत, गोव्यात कुठलं शक्तीपीठ आहे, कारण नागपूरहून गोव्याला चाललेले आहेत, काय नेमकं? आणि तुम्हाला मी सांगतो, अजून मी ना सध्या नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी विमानाचं तिकीट आहे तीन हजार नऊशे रुपये आणि नागपूरहून जर का गोव्याला गाडी घेऊन जायचं असेल तर दहा हजारचं डिझेल लागतं. यात काय शांतपण आहे मला माहीत नाही. म्हणजे हा भाविकांना जायचं असेल गोव्याला तर ते विमानाने जाऊ शकतात. हा म्हणजे हे कुणू कुणीकडूनही तुम्ही जर का तपासणी केली तर एकच नाव येत आहे, आमदार साहेब म्हणतात तसं अदानी, दुसरं कुठलं येत नाही. प्रश्न मला अनेक दिवसापासून पडलेला आहे की हे गोव्याला नेमकं कशासाठी चालले आहेत, गोव्यात कुठलं शक्तीपीठ आहे, कारण नागपूरहून गोव्याला चाललेले आहेत, काय नेमकं? आणि तुम्हाला मी सांगतो, अजून मी ना सध्या नागपूरहून गोव्याला जाण्यासाठी विमानाचं तिकीट आहे तीन हजार नऊशे रुपये आणि नागपूरहून जर का गोव्याला गाडी घेऊन जायचं असेल तर दहा हजारचं डिझेल लागतं. यात काय शांतपण आहे मला माहीत नाही. म्हणजे हा भाविकांना जायचं असेल गोव्याला तर ते विमानाने जाऊ शकतात. हा म्हणजे हे कुणू कुणीकडूनही तुम्ही जर का तपासणी केली तर एकच नाव येत आहे, आमदार साहेब म्हणतात तसं अदानी, दुसरं कुठलं येत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.